Terima kasih orang dan निश्चितपणे अशा गोष्टी ऊर्जा घेणारे आहेत आणि चळवळीतल्या माणसांचं असं ते काही असते राज्याला आताची स्थिती तुमच्या गरज आहे इतकं मला पुढे जाऊ धन्यवाद त्यांच्याकडे चळवळीचा कार्यकर्ता शेतकरी नेता म्हणून बघतो पण आज जी केंद्रातली आणि राज्यातली जे धोरणं आहेत शेतकऱ्याबद्दलचे आजही महाराष्ट्रामध्ये थांबव तितक्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या थांबलेल्या नाही त्या दोन्ही राज्यकर्त्याला आज महाराष्ट्रात तू काय सांगणार हा विषय तर गेली दोन तीन दशकापासून आम्ही केंद्र आणि राज्य या दोन्ही सरकारापुढे हा विषय मांडतो पण अलीकडच्या कर काळात दोन हजार चौदा नंतर तुम्ही महाराष्ट्र हे आत्महत्याग्रस्त देशात देशात नंबरचं एकच राज्य झालेलं आहे खर तर संपन्न महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र आणि या समृद्ध महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या आणि विशेषतः यावर गांभीर्यानं कोणी उपाययोजना करायच्या मानसिकतेत नाही आता केंद्र सरकारची तर नियत आपण बघितली की देशातला सगळा शेतकरी दिल्लीच्या वेशीवर तेरा महिने जाऊन बसला सातशे शेतकरी तिथं हुतात्म्य झाले पण त्या आंदोलनाची शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेण्या इतकी राजकीय सभ्यता या मंडळीत नाही ते त्यामुळे शेतकरी समाजानं पुन्हा एकदा नव्या लढ्यासाठी संघटित होऊन या सगळ्या राज्यकर्त्याला राज्यकर्त्यावर दबाव आणला पाहिजे किंवा या राज्यकर्त्यांचा ताळ्यावर आणलं पाहिजे आता कर्जमाफी कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं पण आता ते काय बोलतात अनेक गोष्टी आहेत आणि शेतीच्या बाबतीत खताच्या किमती वाढल्या पीक विम्याची ऐशी तैशी झाली यावर्षी सगळे शेतीमालाचे भाव खालच्या पातळीवर आहेत म्हणजे आत्महत्या होत नाही तर काय आणि याला याला सगळ्याला एकच उपाय की पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी संघटित होऊन आपल्या अस्तित्वासाठी किंवा या राज्याच्या हितासाठी एक नवीन चळवळ नवा लढा उभा करण्याची गरज आहे प्रमुख या राज्यामध्ये काम करत असताना जे शेतकरी धोरण आहे आत्महत्याला प्रावर्त होईल असं शेतकऱ्याबद्दल धोरण आहे पण प्रशासनात सुद्धा एक वचक राहिली नाही प्रशासकीय अधिकारी सुद्धा त्याच मजुरीनं काम करते पण शंकर धोंडगेचं आंदोलन कुठं आता यांच्या प्रशासनाच्या विरोधातलं दिसत नाही म्हणण्यापेक्षा थोडस कमी झालंय असंही महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे नाही नाही आहे वस्तुस्थिती आंदो, कुठल्याही आंदोलनाला एक कार्यभाव कारणभाव असतो आंदोलन हा रात्रीतून झोपेतून उठून रस्त्यावर जाण्याचा विषय नाही आणि तशा स्वरूपाच्या आंदोलनाला काही यश लाभत नाही कुठल्याही एखाद्या विषयाची वर्ष दोन वर्ष जनमानसामध्ये जाऊन मशागत करावी लागते आणि आंदोलन विषय तयार झाल्याने होत नसते किंवा त्या विषयाने माणसावर अन्याय होतो आहे असं वाटल्यानंतर आंदोलन होत नसते आंदोलन हे मस्ती आल्यावर होत असते आपल्यात खरमस्ती आली की आंदोलन होते अन्याय झाल्याने आंदोलन होत नसते आणि आंदोलनाला कार्यभाव कारणभाव असतो आता या सगळ्या राज्यकर्त्यांनी हे सगळ्या मीडिया आणि या सगळ्यांनी इतके डोके बधीर करून टाकलेत कि त्यामुळे आपलं जे काही अडचण आणि दुःख आहे बळीराजाचं हे समजण्याच्या आतच दुसरं त्याला कोणीतरी फितूर जाऊन किंवा त्या भूमिकेला डायल्यूट करण्याचा किंवा त्याला सौम्य करण्याचा प्रयत्न करतो महाराष्ट्रातल्या एकंदरीत चळवळीला बघत असताना राजकीय असू द्या सामाजिक असू द्या वेगवेगळ्या अँगलने राजकीय नेत्यांनी त्या चळवळी आपल्या आपल्या सोयीनुसार डायवर्ट करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे कधी जाती जातीमध्ये कधी समाजा समाजामध्ये विकासावर युवकांच्या विकासावर मानवाच्या विकासावर शेतीच्या विकासावर राजकीय नेता बोलतो पण कृती करत नाही याच्यासाठी आता एमआरएस काय भूमिका राहणार कसं असते कि जातीची लढाई उभा करणं हे सोपं असते आर्थिक आर्थिक विषयावरच आंदोलन उभा करणं कठीण असते आणि एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जगभरामध्ये जे खुली व्यवस्था आली खुल्या व्यवस्थेनंतर राज्यकर्त्याची जी काही दाता म्हणून म्हणजे राजाचे जे दाता म्हणून अधिकार होते ते बऱ्याच अंशी कमी झाले त्यामुळे आंदोलन अर्थकारणावर आंदोलन करणे आता अडचणीचं आणि मुश्किल झालेलं आहे जातीचं काय त्यांना मस्तक भडकायला जातीचं सोपं राहते आणि त्याच्यावर मग त्यांना मताचं राजकारण करता येते पण येशू सुटत नाही विकासाचाही विषय सुटत नाही आणि त्या माणसाच्या जीवनातला कधी ना कधी मूलभूत विषयावरच यावं लागेल कदी राज्यामध्ये सध्या राजकीय समीकरण बदलत आहेत अनेक पक्ष एकासोबत जात आहेत तुमचे जुने नेतृत्व तु जुने सहकारी म्हणा दोन्ही छोटे पवार मोठे पवार एकादा येणार आहे अशी चर्चा आहे Uh, मी काय राजकारणातला त्याला काय म्हणतात तज्ञ म्हणा किंवा इंग्रजीमध्ये डिप्लोमॅट नाही पण जे काही चाललंय ते काही या महाराष्ट्रातल्या जनतेला आवडणार नाही ठीक आहे राजकीय दृष्ट्या सोय म्हणून सगळेजण जर सत्तेकडेच जात असतील किंवा सत्ता हेच मुख्य साधन झालं असेल तर मला वाटते लोकाला हे आवडणारी बाब नाही जनतेला हे आवडणार नाही तुम्ही बसून काही निर्णय घ्या पण प्रश्न जनतेच्या महाराष्ट्राच्या विकासाच्या प्रश्नाला आणि जनतेच्या प्रश्नाला कोणीतरी घेऊन रस्त्यावर येणारा किंवा कोणीतरी सभागृहात उचलणारा प्रभावी ताकद लागते नाही असं नाही निरंकुश सत्ता झाल्यानंतर मस्ती येते आणि मग जनता मस्तीची रीते सगळ्याची ही आपल्या मतात सांगायचे विद्यमान आमदार पुन्हा म्हणतात की, की मी भारतीय जनता पक्ष सोडला नाही काय करून राजकीय ॲडजेस्टमेंट म्हणून मी राष्ट्रवादीच्या टिकावर आलो असंही म्हणणं आहे विद्यमान आमदारांना आता ते विद्यमान आमदाराचं तुम्हाला अनेक वर्षापासून माहिती आहे ते किती टक्के खरं बोलतात केव्हा बोलतात कशासाठी बोलतात मला तर काय ते आतापर्यंत कधी खरं बोललेलं माझ्या तर ऐकण्यात नाही ते त्या त्या परिस्थितीवर काहीतरी गुगली टाकायचं बोलायचं संभ्रमित करायचं की बोलायचं कारण आमदारकी आली तेव्हापासून किंवा सरकार आलं तेव्हापासून राज्यामध्ये नवीन काय राज्यात सुरू झालंय काय विकासाचं काम चालू झालंय काय क्षेत्रामध्ये विकासाचा प्रकल्प चालू झालाय किंवा नवीन एखादा विशेष बाब म्हणून या मतदारसंघाचं विकासाचं एक पाऊल पुढे जाईल असं काहीतरी एखादं प्रकल्प वगैरे त्याची मान्यता सुरुवात किंवा त्याची रचना काही नाही अशा गोष्टी बोलत गेल्या म्हणजे लोकांची करमणूक होते टाइमपास होते केलता ना पाठपुरावा केला ते मध्ये भेटीघाटीही झाल्या आता सगळेजण एक झाल्यावर अहवालही तसेच देतात ती आता परवा जे अहवाल विभागाने सादर केलाय तो सुद्धा चुकीचा आणि सरकारच्या फेवरेट आहे त्यामुळे फारसं काही त्याच्यामध्ये तुमच्या लढ्याला इथं लढाई करून यश येईल अशी काही परिस्थिती नाही त्याला न्यायालयातच न्या न्या अनाचा कार्यक्रम ठेवलाय पाच तारखेला रसाळी आहे शंकर अनाधोणगेच्या म्हणजे पूर्वपासून चालते आणि कार्यक्रम ठेवलाय परंतु एक ह्या वर्षी बाजूच्या धोंडगे बंधू नेऊन भादरपुरात रसाळी दिली आणि जिल्ह्यातले लोक बोलवले तर शंकर धोंडगेच्या या गोड रसाळीच्या जेवणातून तिकट काय असा मेसेज उद्याच्या कार्यक्रमातून जाणार आहे त्या छोट्या विषयावर मी बोलत नाही ते काय बाकी तितका काय विषय ते मी बोलायसारखा विषय काय ते तुझ्या घरात असते आमच्या घरात असते बामराही बाजोटीत आहे ना भाजरपुऱ्यात नाही आणि ते रसाळीचा आता यानं गेल्या वर्षी चिखलीकडानं विकी विकी गार्डन लागेल तर त्याच्या घरी एक झाड नाही आंब्याचं करतात की पास काय सांगतो येणारा काही महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत काय भूमिका सांगितले की आज पत्रकार परिषदेत सांगितले की एम आर एस पक्षाच्या ठरवलंय कार राजकीय पक्ष आहे आमचा राष्ट्रीय पक्षाची मान्यता आहे निवडणूक लढवणे हा आमचा धर्म आहे मधल्या काळात उशिरा मान्यता मिळाल्यामुळे काही तांत्रिक अडचणी झाल्या आम्ही निवडणुका लढवू आणि तिथल्या तिथल्या जिल्हा अध्यक्षांना तिथल्या समविचारी पक्षासोबत राजकीय परिस्थिती बघून आघाडी करण्याच्याही सूचना दिलेल्या आहेत आणि दोन तीन महिने आहेत तयारीला चांगली तयारी करतो समविचारी पक्ष म्हणजे आता जसे आहेत राष्ट्रवादी आहे सेना आहे तो तो एक बीजेपीचा प्लॅन आहे आणि लोकलला पण लोकलला पण तशाच विचाराधारेचे पक्ष आहेत तर मग कसं कसं समीकरण समजा उदाहरणार्थ औरंगाबादला जर युती शिवसेना शिंदे संघ झाली आणि इथं काय राहील मग आपल्या आपल्या जिल्ह्याचं काय होईल मी आम्ही काय सांगितलं की स्थानिक पातळीवर जिल्हा अध्यक्षांनी तिथली राजकीय परिस्थिती आणि आपल्या विचाराची फ्रिक्वन्सी आता शंकर धोंडगे कुण्या विचार श्रेणीचा आहे ही मला सांगायची गरज नाही तुम्ही आयुष्यभर झाला आपण बघतो की बाबा हा निधार्मिक आहे सेक्युलर आहे हा आयडिओलॉजी किंवा कष्टकऱ्यांच्या अनेक गोष्टी कळतात ना बाकी आहेत की दोन समाजामध्ये दोन विचारधारा आहेत ते काही पुसल्या गेलेल्या नाहीत उलट या भाजपचं सरकार आलं तेव्हापासून त्या गडद झाल्यात संघर्ष रेषा त्यामुळं तिथल्या तिथल्या आपल्या कुटुंबातून जिल्हा परिषद निवडणूक कोण लढणार आज काही सांगता येत नाही मी सांगितलं की तिथल्या तिथल्या त्यावेळेसच्या राजकीय परिस्थिती निवडणूक लढवणे हा राजकीय पक्षाचा धर्म आहे तिथले तिथले ताकदीचे उमेदवार एबल उमेदवार बघून ठरवतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एमआरएस एम आर एस एम आर एस प्रथम सामोरं जात आहे आणि एक वंचित चळवळीमध्ये बहुजन चळवळीमध्ये प्रकाश आंबेडकरांचं नाव आहे आणि ते तुमचे चांगले मित्र आहेत त्याबद्दल काही प्रस्ताव वगैरे हो तुम्ही प्रकाश आंबेडकर वंचित भोजन आघाडीकडे ठेवणार अलीकडच्या काळात ठीक आहे आमचं एक महिना दोन महिने आता जिल्हा जिल्ह्याचं संघटन तयार होते आहे त्या त्यावेळेस आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे की मागालच्या असेंब्ली इलेक्शनमध्ये मी बाळासाहेबाची जाऊन घरी जाऊन भेट घेतलीच होती प्रस्ताव समोर ठेवतो तात ठेवत नाहीत अशातला भाग नाही पण त्या त्या परिस्थिती अनुरूप ते नेते ठरवित असतात पण ते अशा आघाड्या युवत्या हे निवडणुकीच्या लास्ट मध्ये म्हणजे शेवटच्या महिन्यात ठरवतात तोपर्यंत आतापासून कोणत्या आघाड्या वगैरे ठरल्या तरी त्या थोड्या निष्फळ होतात